राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी आता नितेश राणेंवर टीका केलेली आहे. भगवी टोपी घालून काहीही बोलणं सोपं असतं असं म्हणत टीका करण्यात आलेली आहे. भगवी टोपी घालून इतर समाजावर टीका करणं हे गैर असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. Sharad Pawar यांनी नितेश राणेंवर केली टीका, तर Nitesh Rane यांनीही शरद पवारांना प्रत्युत्तर दिलंय.
असं आहे की ते जे कोणी महाराज नाही, भगवी टोपी राहिलं नाही, म्हणजे भगव्या कपड्यामध्ये त्याकरता इतर सगळ्या घटकांच्यामध्ये संयमाचा दृष्टिकोन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं असताना अन्य समाजाच्या संबंधी असं विचारी वक्तव्य करणं हे अत्यंत अनुचित आहे आणि त्या संबंधी तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त केली असेल तर त्याला दोष देता येणार नाही. पण या पद्धतीची वक्तव्य करू नये की जेणेकरून सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
ज्या गणपती बाप्पांना, ज्या लालबागच्या गणेश चतुर गणपती बाप्पांचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी आदरणीय पवार साहेब गेले, त्याच गणपती बाप्पाच्या मिस मिरवणुकीवर जेव्हा दगडे मारली गेली, चपला मारले गेले, मूर्तींच्या विटंबना केली, तेव्हा पण अगर आदरणीय पवार साहेबांनी त्याच्यावर निषेध व्यक्त, साधा निषेध व्यक्त केला असता तर हिंदू समाजाला निश्चित पद्धतीने बरं वाटलं.